खैरलांजी हत्याकांडातले पीडित भैयालाल भोतमांगे यांचं निधन झालंय. नागपुरात हार्ट अटॅकनी त्यांचा मृत्यू झालाय. खैरलांजी हत्याकांडातील ते पीडित होते. अनेक वर्षांच्या संघर्षाची आता अखेर झाली आहे. नागपुरातल्या श्रीकृष्ण हॉस्पिटलमध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. खैरलांजी हत्याकांडातील पीडित भैयालाल भोतमांगे यांचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने नागपूरमध्ये निधन झालंय. 2006 साली भंडारा जिल्ह्यातील खैरलांजी गावात भैयालाल भोतमांगे यांच्या कुटुंबातील 4 जणांची गावातील काही लोकांनी हत्या केली होती. त्यानंतर भैयालाल भोतमांगे आपल्या कुटुंबियांना न्याय मिळावा म्हणून संघर्ष करत होते. आपल्या जीवाला धोका असल्यामुळे ते खैरलांजी गाव सोडून भंडारा इथे राहत होते. आपल्या कुटुंबियांच्या मारेकऱ्यांना फाशी मिळावी म्हणून सध्या ते सुप्रीम कोर्टात न्यायालयीन लढाई लढत होते, पण आज त्यांचं निधन झालंय. याबद्दल आणखी माहिती जाणून घेण्यासाठी आपले नागपूरचे ब्युरो चीफ गजानन उमाटे आता आपल्यासोबत आहे. गजानन, याबद्दल आणखी काय माहिती आहे तुमच्याकडे?
श्रीकृष्ण हॉस्पिटलमध्ये त्यांचा तीव्र झटक्यानं, हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झालेला आहे भैयालाल भोतमांगे यांचा. भैयालाल भोतमांगे 2006 साली भंडारा जिल्ह्यातील खैरलांजी गावात जे दलित हत्याकांड झालं त्या हत्याकांडात भैयालाल भोतमांगे यांची पत्नी, यांची मुलगी आणि मुलांची हत्या करण्यात आली होती. त्यानंतर हे गाव चर्चेत आलं, भैयालाल भोतमांगे यांचं नाव चर्चेत आलं. तेव्हापासून आपल्या कुटुंबियांना न्याय मिळावा म्हणून त्यांचा संघर्ष सुरू होता. शेवटी तो संघर्ष अर्ध्यावर थांबला. आज हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्यांचं निधन झालेलं आहे. आणि 28 सप्टेंबरला महाराष्ट्र बनणं म्हणजे मी स्वतः त्यांची शेवटची मुलाखत घेतली, ती त्यांची शेवटची मुलाखत होती आणि त्या मुलाखतीत त्यांनी इच्छा व्यक्त केली होती की जे माझ्या मुलांना आणि पत्नीला मारलं ज्यांनी, जे मारेकरी आहे त्यांना फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे आणि त्यासाठी मी सुप्रीम कोर्टापर्यंत संघर्ष करेल. आणि त्यांची सुप्रीम कोर्टामध्ये न्यायालयीन लढाई सुरूच होती, परंतु ती लढाई जी आहे ती अर्ध्यावर थांबली. शेवटच्या क्षणापर्यंत त्यांची ही न्यायालयीन लढाई सुरू होती. काही दिवसापूर्वी ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनासुद्धा भेटले होते की चांगला वकील मिळावा, चांगल्या वकिलाची मदत मिळावा, जेणेकरून सुप्रीम कोर्टात आपली बाजू मांडता येईल. परंतु हा संपूर्ण लढा जो आहे तो आता अर्ध्यावर थांबला असं म्हणायला हरकत नाही, कारण की भैयालाल भोतमांगे जे या सगळ्या खैरलांजी हत्याकांडातील पीडित आहे त्यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालेलं आहे. सौरभ,
अगदी खरं आहे, भैयालाल भोतमांगे यांच्या रूपाने लढाईची अखेर झाली असं म्हणणार नाही, कारण ही लढाई आपल्या सगळ्यांनाच पुढे न्यायची आहे, पण एक लढवय्या माणूस आज आपल्यातनं गेला आहे. Thank you Gajanan या सगळ्या माहितीबद्दल.